सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. मंडळी, मी आता वाटतोय दूध. दूध आहे, एक पिशवी वरती नेऊन ठेवले बटर टोस्टची. हा, गरमी वाढली मुंबईमध्ये, गरमीचं प्रमाण वाढलं आता. आता गरमी अशीच वाढत जाईल. आता महाशिवरात्र, त्याच्यानंतर शिमग्याला सुरुवात होईल, त्यानंतर असं एक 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 करून गरमी वाढत जाईल. आणि उन्हाळा तर जवळ आलाच. दहावीच्या परीक्षा पण आता चालू झाल्यात आत्ताशी. आज दुसरा किंवा तिसरा पेपर असेल आता. त्यानंतर हळूहळू आपल्या तनूच्या, गटूच्या, त्यानंतर आमच्या परत घरात लग्न आहे, त्या लग्नासाठी हां सगळं बिझी शेड्यूल आहे, एकदम बिझी शेड्यूल. यावेळेला आपला तनूचं ऑपरेशन करायचं आहे, थोडंसं त्याचं बोललो होतो मागे लघवीच्या जागेचं, ते करायचं आहे. सगळं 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 एकामागोमाग एकामागोमाग एक गोष्टी घडत असतात. हा, प्रचंड प्रचंड <laughs> उपद्व्याप आहेत जीवनात. असो, चला आता दूध वाटतो पटापट, नंतर बोलतो. मंडळी, दूध वगैरे वाटून आलो आहे आणि आता इथे बसलो आहे नाश्ता करायला. दूध आहे का दूध? हां, <laughs> नाश्ता करायला बसलो आहे मंडळी. आणि जरा बरं वाटतं, जरा फ्रेश बीश झालं ना की बरं वाटतं. फ्रेश करूनच ॲक्च्युली नाश्ता करणं बरोबर असतं. ते मी मधीच नाश्ता करतो ना, ते मला पण खाल्ल्यासारखं वाटत नाही. कारण आंघोळ करून जरा देवाच्या पाया पडून नंतर मग खाणं वेगळं. थोडा उशिरा ठीक आहे, उशिरा होतो आहे, पण आता काय करणार. पण मला तर असं वाटतं फ्रेश झाल्यावर एकदम मस्त हलकं हलकं अंग वाटतं आणि नाश्ता केलं मस्त वाटतं. ते मधीच नाश्ता करायचं, मग कंटाळा येणार, मग आपण दुधावरनं आलो की मग थोडा आळस येणार, मग झोपणार, मग आंघोळ उशिरा होणार, मग ते सगळं हे होतं, रुटीन सगळं हे होतं. पण आता ठीक आहे, कधी कधी करावं पण लागतं तसं. <laughs> तर असं या मंडळी आता नाश्ता करायला. इकडे बघा मस्तपैकी सफेद वाटाण्याची भाजी केली आहे, कडधान्य आणि चपात्या आहेत. दूध होतं आपलं गरम होतं आहे. तर चला या मंडळी नाश्ता करू. मंडळी जेवायला आता जेवायला बसलोय. सकाळच्या नाश्त्यानंतर डायरेक्ट आता जेवायला जेवतानाच भेटतोय. आज आपल्याकडे सकाळी होती वाटाण्याची भाजी, आता समीक्षाने बघितलं त्यात पोळा ॲड केला आहे, चपाती आहे, डाळ आहे. तर चला या जेवायला.
सगळी माणसं.
तनू आज लवकर झोपलाय. <clears throat> मंडळी आता झालं जेवण वगैरे झाले आणि आता ऑफिसचं काम पण संपत आलं संपत आलं. मंडळी तुमच्याविषयी व्हिडिओ संपता संपता काल पण मी एका विषयावर बोललो, जसं कर्नाटकच्या विषयावर बोललो, आपला सीमावरती जो वाद चालू आहे, ज्याच्यामुळे जे एस टीवर एस टी एस टी कर्मचाऱ्यांवर आपण जे काळं फासलं एस टी कर्मचाऱ्यांना, त्याच्याविषयी आपण बोललोच. पण मंडळी काही काही वाद असतात ना मंडळी, ते की ते त्याच्याविषयी आपल्याला खरंच विकृती वाटते, एक प्रकारची विकृती वाटते. मंडळी, महाराष्ट्र ही पूर्वीपासून खूप संतांची भूमी आहे. संतांच्या भूमीत असं असं खूप सारं साहित्य लिहिलं गेलं. अभंग असो, ग्रंथ असो, खूप सारं साहित्य लिहिलं. त्याचाच वारसा पुढे पुढे जपत आले आपले साहित्यिक, लेखक, कवी, अनेक अनेक साहित्य त्यांनी लिहिलं. आणि ह्या साहित्यिकांची भूमिका, साहित्यिक असू दे, शाहीर असू देत, लेखक असू देत, त्यांच्या लेखणीतनं ना त्यांनी अनेक अशा समाजातल्या अशा सामाजिक विषयांवर भाष्य केलं, ता म्हणजे ताशेरे जोडले. इंग्रजांच्या इंग्रजांच्या वेळीसुद्धा लेखणी, साहित्यिकांच्या ले लेखणीतनं जे लेख असो, त्यांचं लिखाण असो, त्याच्यातनं जनजागृती, समाज प्रबोधन अशा असंख्य गोष्टी व्हायच्या. त्याच्यानंतर महा ह्या साहित्यिकांचं एक साहित्य सं अखिल भारतीय साहित्य संमेलन भरव भरवलं गेलं. हे हे अखिल भारतीय म्हणजे साहित्य संमेलन म्हणजे मंडळी आपल्यासारख्या वाचकांसाठी म्हणा, असंख्य जे वाङ्मयप्रेमी आहेत, जे साहित्यप्रेमी आहेत, त्यांच्यासाठी एक पर्वणीच असते. म्हणजे विविध ले विविध परिसंवाद असतात, त्याच्यातनं विविध लेखकांचे, कवींचे आचार विचार सगळं कळतं त्यातनं. पण मंडळी, ह्याच मंचा हेच मंच जेव्हा आपल्या मुंबई मा महाराष्ट्र मुक्ती संग्राम ह्याच्याविषयीसुद्धा त्यांच्या त्यावेळेला ह्या साहित्य संमेलनातनं एक आवाज उठवण्यात आला होता, एक परखड असा आवाज उठवण्यात आला होता. पण जेव्हा तेच साहित्य संमेलन, त्या साहित्य सं साहित्य संमेलनाचा मंच जेव्हा राजकारणाचा आखाडा बनतो, तेव्हा मंडळी एक म्हणजे एक विकृती जाणवते या घटनेतनं. साहित्य साहित्य संमेलन हे कशासाठी असावं? आमच्यासारख्या लोकांसाठी आम्हाला यातनं खूप ऐकायला भेटतं. आमच्यासारखे जे साहित्यापासून खूप दूर गेलेले लोक आहेत, ती त्यांच्या त्यांना एकत्र, त्यांना जवळ सा साहित्याची ओळख करून देणं, किमान त्यातनं जे परिसंवाद होतात त्यातनं लोकांचं जीवन, राहणीमान म्हणा, विविध पैलू पैलूचं दर्शन यातनं घडतं. पण जेव्हा ते साहित्य संमेलन जेव्हा राजकारणाचा आखाडा बनतो ना मंडळी, तेव्हा खूप वाईट वाटतं. कारण त्याच्यानंतर जे उमटणारे पडसाद असतात ना आपल्या समाजात, ते खूप बेकार असतात. तर असं होऊ नये मंडळी. जी गोष्ट ज्या गोष्टीसाठी आहे ना, तर त्या गोष्टीसाठीच एक मर्यादित राहावी. निदान अशी का कुठलं म्हणजे प्रत्येक क्षेत्रात राजकारण आणलं पाहिजे असं नाही मंडळी. काही गोष्टी या सा राजकारणापासून खूप लांब ठेवायच्या असतात. तर तुम्हाला लक्षात आलं असेल, कालपासनं परवापासनं म्हणा, न्यू न्यू न्यूज चॅनलवर काही गोष्टी येतात आपल्या साहित्य संमेलनाविषयी. तर ह्याच्यामुळे ह्याच्याने काय होईल माहिती आहे मंडळी, सगळ्याच म्हणजे आमच्यासारख्या तरुण पिढीला किंवा येणाऱ्या जे जो नवीन युवा वर्ग आहे ना त्याला असं वाटेल की प्रत्येक गोष्टीत राजकारण आहे, प्रत्येक गोष्टीमागे राजकारण लपलेलं आहे, दडलेलं आहे असं वाटेल. आणि मग नंतर मग त्या खऱ्या गोष्टीचा जो आनंद आहे ना मंडळी, त्याच्यापासनं तो आम्ही आम्ही म्हणा समाजातले अनेक घटक आहेत ना ते अलिप्त राहतील. त्यांना वाटेल की हा राजकीय आखाडाच आहे, राजकीय कुस्तीचं मैदानच आहे, कुठलाही मंच असू दे तो, मग म्हणतात ना साधू संतांचा मंच असू दे किंवा आणखीन कुठलाही साहित्यिकांचा मंच असू दे, त्या मंचावरनं जर असा राजकीय राजकारणाची दुर्गंधी असं म्हणणार नाही मी, राजकारणसुद्धा एक वेगळं वेगळं क्षेत्र आहे, खूप प्रगल्भता आहे त्याच्यामध्ये. आणि पण प्रत्येक क्षेत्राची एक परिसीमा असावी, ते ते त्या त्या ठिकाणी त्या त्या मंचावर असावं असं मला वाटतं. तर निदान किमान ह्या क्षेत्राला तरी साहित्य असं साहित्य एक असं असं मंच आहे ना मंडळी, ज्याच्यातनं आपल्याला खूप समाज प्रबोधन घडतं. तर निदान किमान ह्या मंचावर तरी राजकारण घडू नये जे असं वाटतं मला. हा विषय कित कुठपत तुमच्यासमोर व्यवस्थित मांडता आला काय माहीत नाही, पण मला जसा मांडता आला तसा मी मांडतो आहे. हे मांडण्यामागचं एकच कारण मंड मंडळी माहिती आहे का, तळमळ असते. माणूस कुठल्याही पक्षाचा असला असला तरी त्याला ह्या साहित्यिकाची साहित्याची खूप गरज असते मंडळी. कारण ना जोपर्यंत समाजातले समाज विचार, समाजाचं दर्शन हे साहित्यिक घडवत नाहीत ना, साहित्यिक आपापल्या परीने घडवतात, त्याचं दर्शन आम्हाला होतं, त्यांच्या लिखाणातनं आम्हाला वेगवेगळे विचार समजतात, मग समाजात सम समाजाबद्दल भान उत्पन्न होतं. तर किमान हा घटक, ह्या घटकामध्ये प्रत्येक त्याचं एक आपली ओळख आहे आणि ती ओळख तशीच राहावी असं वाटतं. तर मंडळी असं म्हणजे आता किती कितपत तुम्ही लोक हा व्हिडिओ पाहताय, कित्येक जणांना माझा मेसेज समजला आहे. कारण काय माहिती आहे का, आपण कुठल्या घटनेवर मग नंतर बोललं की मग हा मंचसुद्धा आपला पॉलिटिकल होऊन जातो. त्यासाठी मी कुठल्या पॉलिटि राजकारणावर भाष्य नाही करत आहे, पण कुठल्याही कोणताही राजकारणी पक्ष असू दे, त्यांनी आपापल्या स आपापली सीमा ओळखावी. राजकारण हे एक मोठं क्षेत्र आहे, प्रश्नच नाही, त्याबद्दल वादच नाही. तर ते ते क्षेत्र ना त्या त्या ह्याच्यासाठी एक त्याने त्या त्या क्षेत्रात काम करावं, अतिउत्तम काम करावं. आणि असं म्हणत नाही राजकारणी लोकांनी त्या मंचावर जाऊ नये असं नाही, कारण त्यांचेसुद्धा आचार विचार त्या मंचावरनं व्यक्त होणं गरजेचं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, ह्याच्या ह्याच्यावरनं कुणावर या मंचावरनं कुठल्याही ह्याच्यावर चिखलफेक होऊ नये असं मला वाटतं. बाकी असो, आपल्या महाराष्ट्राला हा साहित्यिकांचा खूप असा खूप पूर्वीपासूनचा खूप असा वारसा आहे आणि तो आपल्याला असाच पुढे पुढे आपल्याला भले भले त्यात काही भर घालता येत नाही, पण तो किमान आपल्या आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करूया, सगळ्यांनी जमून असा प्रयत्न करूया. आणि हाच माझा एक छोटासा म्हणणं होतं, ते मांडायचं होतं, बोलायचं होतं. बाकी असो मंडळी, आता मी असं भेटतच राहीन तुमच्याशी. असे थोडे छोटे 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 एक म्हणतात ना आपल्या, मला देखील वाटतं की आपल्या यूट्यूबच्या च्या माध्यमातून मला ते प्रॉपर त्याची मांडणी कर जरी करता आली नाही ना मंडळी, तरी तुमचे माझे छोटे छोटे विचार याच्यातनं तुमच्यापर्यंत पोहोचावे. त्यातनं झालंच तर कणभर का होईना, कणभर नाही त्याच्यापेक्षाही कमी जर थोडंसं का होईना मग समाजाच्या प्र सा सामाजिक सा बांधिलकी जर जपता आली ना मला, तर मंडळी मी खूप स्वतःला भाग्यवान समजेन. तर असं मंडळी, तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथे थांबायची वेळ झाली. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.